नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरी परिसर अभ्यास प्रकरण क्रमांक दोन अबब किती प्रकारचे हे प्राणी स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक एक, काय करावे बरे? पाणी साचले की तेथे डास होतात. डासामुळे हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया या रोगांचा प्रसार होतो. डास होऊ नयेत म्हणून उपाय करायचे आहेत तर काय करावे लागेल? उत्तर, डास होऊ नयेत म्हणून पाण्याची डबकी साचू देऊ नयेत. पाण्याच्या पृष्ठभागावर कीटकनाशकांचा फवारा करावा. परिसराची स्वच्छता राखावी. तसेच डासांच्या अळ्या खाणारे गॅम्बुसिया मासे सोडावे. आ जरा डोके चालवा. एक. भुंगा हा उडणारा प्राणी आहे, पण तो कीटक आहे की पक्षी? उत्तर, भुंग्याला सहा पाय असतात. तसेच भुंग्याच्या अंगावर पिसे नसतात. म्हणून भुंगा हा उडणारा प्राणी असला तरी तो पक्षी नसून कीटक आहे. दोन. मासा आणि सरडा या दोघांमध्ये कोणते सारखेपणा आहे? मासा आणि सरडा यांच्या अंगावर खवले असतात. मासा आणि सरडा यांना पाठीचा कणा असतो. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. अंगावर पट्टे असणारा प्राणी कोणता? उत्तर, वाघ आणि झेब्रा यांच्या अंगावर पट्टे असतात. चार. वाळवंटात राहणारे लोक उंट कशासाठी पाळतात? उत्तर आहे, वाळवंटात राहणारी लोके वाहतुकीसाठी उंट पाळतात. उंटाला पाणी कमी लागते. उंट उष्णता सहन करते, म्हणून वाळवंटात राहणारे लोक उंट पाळतात. पाच. मेंढ्या कशासाठी पाळतात? उत्तर, मेंढ्यापासून लोकर मिळते. मेंढ्यापासून दूध व मांस मिळते, म्हणून लोक मेंढ्या पाळतात. सहा. कोंबड्या कशासाठी पाळतात? उत्तर, कोंबड्यांपासून अंडी व मांस मिळते म्हणून कोंबड्या पाळतात. सात. वेगाने पळणाऱ्या प्राण्यांची नावे लिहा. उत्तर, घोडा, हरिण, चित्ता, वाघ, लांडगा हे प्राणी वेगाने पळतात. आठ. उंच भराऱ्या घेणाऱ्या पक्ष्यांची नावे लिहा. उत्तर, गरुड, ससाणा, घार हे पक्षी उंच भराऱ्या घेतात. नऊ. अंगावर टिपके असणारे प्राणी कोणते? उत्तर, चित्ता, जिराफ, हरिण या प्राण्यांच्या अंगावर टिपके असतात. दहा. आयाळ कोणकोणत्या प्राण्यांना असते? उत्तर, सिंह या प्राण्याला आयाळ असते. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. तसेच अशाच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या The Learning Lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
ई. पुढील वाक्य पूर्ण करा. सर्व कावळे काळे असतात. सर्व पोपट हिरवे असतात. पण गायीचा रंग वेगवेगळा असतो. गायी काळ्या, पांढऱ्या किंवा करड्या असतात. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला संपूर्ण वाक्य पूर्ण करून दिलेले आहे. ई. माहिती मिळवा आणि वर्गात मित्रांना सांगा. शेकरू, हरियाल, गेंडा, सिंह यापैकी कोणत्याही एका प्राण्याचे चित्र मिळवा, त्याची माहिती गोळा करा व ती माहिती नीट लिहून काढा आणि वर्गातील इतरांना सांगा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला येथे एका प्राण्याचे चित्र गोळा करायला सांगितलेले आहे. मी येथे तुम्हाला शेकरू प्राण्याची माहिती सांगणार आहे. शेकरू ही खारीची एक प्रजाती आहे. शेकरू महाराष्ट्राचा राज्य पशु आहे. शेकरू भीमाशंकर भागात जास्त आढळतात. उ. पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. कोण कोणत्या प्राण्यापासून आपल्याला दूध मिळते? उत्तर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी या प्राण्यांपासून आपल्याला दूध मिळते. दोन. घरात उंदीर का नको असतात? उत्तर, उंदीर साठवणीतील धान्य खराब करतात. उंदीर कपडे कुरतडतात, धान्याची नासाडी करतात, म्हणून घरात उंदीर नको असतात. तीन. माशांचा संचार कुठे असतो? उत्तर, माशांचा संचार पाण्यात असतो. चार. अंगावर पिसे असणारे प्राणी कोणते? उत्तर, सर्व पक्ष्यांच्या अंगावर पिसे असतात. पाच. पक्ष्यांना किती पाय असतात? उत्तर, पक्ष्यांना दोन पाय असतात. उ. चूक की बरोबर ते सांगा. एक. बगळा पांढरा असतो. उत्तर बरोबर. दोन. पोपटाच्या अंगाला खवले असतात. उत्तर चूक. तीन. मांजर ओझे वाहण्याच्या कामात उपयोगी पडते. याचे उत्तर आहे चूक. चार. पालीच्या अंगावर केस असतात. उत्तर आहे चूक. पाच. कोंबडा खूप उंच उडत नाही. उत्तर बरोबर. ए. जोड्या जुळवा. अ गट एक सरडे, दोन घार, तीन वटवाघूळ, चार फुलपाखरू, पाच मासे. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला जोड्या समोरासमोर लिहून दिलेल्या आहे. सरडे सरपटतात. दोन घार आकाशात उंच भराऱ्या घेऊ शकते. वटवाघूळ उडू शकते पण पक्षी नाही. चार फुलपाखरू सहा पाय असतात. पाच मासे पाण्यात राहतात. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. ए. पुढील प्राणी ओळखा. एक. घरात जळमटे करणारा कोळी. दोन. रंगीबिरंगी मोर फुलपाखरू. तीन. सोंड असलेला हत्ती. वेगाने धावणारा हरिण चित्ता. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ओ. पुढील प्राण्यांना किती पाय असतात? एक साप, पाय नसतात. दोन गरुड, दोन तीन हरिण, चार पाय असतात. चार पाल, चार पाच माशी, माशीला सहा पाय असतात. अशाच रीतीने आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.